नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. काल तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब आडकिने पाटील यांच्या माध्यमातून यांच्या उपस्थितीमध्ये वसमत तालुका कार्यकारिणी निवड करण्यात आलेली आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित उपस्थितीत प्रमुख पाहुणे म्हणून हरिभाऊ कोंडेकर, याचबरोबर पठाण सर, याचबरोबर नारायणराव कदम लोळेश्वरकर, गंगाप्रसाद कल्याणकर, याचबरोबर ऋषिकेश बर्वे, सदाशिव ढोरे आणि बापूराव गरड हे उपस्थित होते. आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जिल्हाध्यक्ष रावसाहेब आडकिने यांच्याही उपस्थितीमध्ये हे कार्यक्रमाचे सगळे जे काही कार्यकारिणी निवड आहे करण्यात आली आहे. ज्यामध्ये आपण पाहिलं तर पक्षाध्यक्ष शातलवार साहेब यांना नियुक्ती केलेली आहे. याचबरोबर युवा पक्ष अध्यक्ष म्हणून ज्ञानेश्वर कदम अकोलीकर, याचबरोबर तालुका अध्यक्ष म्हणून बापूराव गरड यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. याचबरोबर तालुका उपाध्यक्ष म्हणून माधवराव कदम अकोलीकर यांची निवड झालेली आहे. याचबरोबर तालुका सचिव म्हणून गंगाधर कदम यांची निवडणूक झालेली निवड निवड झालेली आहे. याचबरोबर तालुका शहर प्रमुख म्हणून पठाण सर यांची निवड झालेली आहे. याचबरोबर शाखा अध्यक्ष अकोली या गावातील शाखा प्रमुख म्हणून गोविंद कदम यांची निवडणूक निवड झालेली आहे.
नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील अ, अकोली या गावात गावामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेची कार्यकारिणी बैठक आयोजित करण्यात आली होती आणि नवीन कार्यकर नवीन कार्यकारिणी आता अम, अ, नवीन नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. त्याच्या संदर्भात आपण हे माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणाला कोणतं पद दिलेलं आहे ही सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण पाहू शकता की स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या अ, कार्यकारिणीची जी काही नियुक्ती आहे अ, सोडा झालेली आहे. अ, या ठिकाणी बघू शकता आपण, स्वाभिमानी शेतकरी संघटना वसमत तालुका कार्यकारिणीची नियुक्ती झालेली आहे. संपूर्ण पद जाहीर करण्यात आलेले आहेत. तर आपण अ, आता या सगळ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर इकडे तर आपण हिंगोली जिल्ह्याचे अ, जिल्हाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करू. स्वाभिमानी संघटनेची कार्यकारिणी जाहीर झालेली आहे, पद नियुक्त्या झालेल्या आहेत, काय सांगाल या प्रसंगात?
या प्रसंगाला एवढं सांगेल की की नवीन नियुक्त्या केलेल्या नवीन पदाधिकाऱ्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं काम तळागाळापर्यंत पोहोचून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त न्याय कसा भेटेल याच्यासाठी प्रयत्न करावा.
हं. तर नक्कीच आपण स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं वसमत नवीन वसमत तालुका अध्यक्ष कोणाला दिले? अ, गरड नवीन आपलं म- आपलं तर सर्वप्रथम अ, अभिनंदन. वसमत तालुक्यातले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं तुम्हाला तालुका अध्यक्षपद अ, जाहीर झालेलं आहे. तर काय सांगाल, आता कसं काम असणार आहे तुमचं तालुका अध्यक्ष म्हणून? जुनेही होते परंतु आता नवीन तुम्ही तालुका अध्यक्ष झाला आहात, काय कसं काम असणार आहे शेतकऱ्यांसंदर्भात?
आता माझी जुल्ले जुने तालुका अध्यक्षपदी निवड असतानाही बी नवीन बी मला चान्स दिलेला आहे अध्यक्षपदाचा, तर हे स्वाभिमानीचा झेंडा घेऊन मी माझ्या प प्रामाणिकपणाने शेतकऱ्याचे जे कामं असतील, पीक विमा असेल, अनेक काही जे शेतीचे कामं असतील किंवा याचे असतील, ते प्रामाणिकपणाचं काम करण्याचं मी पार पाडेल.
हं. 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 बरं, याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका उपाध्यक्ष आपल्यासोबत आहेत. नवीन नियुक्ती झालेली आहे. काय सांगाल या प्रसंगाने? स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका उपाध्यक्ष पद भेटलेले आहे. सर्वप्रथम तर आपले अभिनंदन.
माझी निवड उपप्रमुखपदी, तालुका उपप्रमुखपदी निवड झाली, त्याबद्दल मी आडकिने साहेब आणि गरड साहेब आणि सर्व संघटनेचे कार्यकर्ते यांचे आभार मानतो. आणि याच्यानंतर मी जे शेतकऱ्याकरता काम मला करायचे, इमानदारीने, इमानपूर्वक शेतकऱ्याकरता, शेतकऱ्याच्या कामाकरता, शेतकरी संघटनेकरता झटत राहील आणि काम करीत राहील.
तर नक्कीच आपल्यासोबत अ, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची जी काही आज बैठक झाली त्या बैठकीला उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे आहेत. काय सांगाल?
सांगायचं हेच आहे की गेल्या चाळीस वर्षापासून पासून आदरणीय शरद जोशींना हा झेंडा या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये येऊन शेतकऱ्याला शेतीचा हिशोब सांगितला आणि शेतकरी तोटे तोट्यात कशी आहे, शेतकरी दरिद्री का याचं गणित सांगितलं. पण अजून शेतकऱ्याला त्या गोष्टीचं महत्त्व कळालं नाही. इतर पक्षाच्या पाठीमागं लागून आपली दरिद्री वाढवण्याचं काम करतात. गावातल्या चार माणसाचं भलं झालं म्हणजे भलं नाही, सगळ्या गावातल्या शेतकऱ्याच्या खिशात पैसे येण्याचं एकच आहे शेती, आणि तिला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे आणि शेतीमालाच्या भावातून आमची प्रतिष्ठा येणार आहे, आम्हाला त्या ठिकाणी आमच्या घरात अर्थव्यवस्था चांगली येणार आहे, मुलाचं शिक्षण होणार आहे, आम्हाला लागणारा जो काही शेतीसाठी वस्तू आहेत त्याला सुद्धा आम्हाला खर्च करता येईल, चांगल्या शाळेमध्ये मुलाला घालता येईल, पत्नीला सुद्धा त्या ठिकाणी लाड पुरवता येतील. नाहीतर शेतकऱ्याची पत्नी आणि शेतकरी हा त्या ठिकाणी दरिद्रीमध्ये किचपत पडलेला आहे, तो कुठं सुधारला पाहिजे हे आम्ही डोक्यात घेऊन गेल्या चाळीस वर्षापासून काम करतो. आता याच्या पुढे आमचं जरी वय पासष्ट सत्तर झालं असेल तरी भावी पिढी आणि तरुणांनी त्या ठिकाणी हा झेंडा हाती घ्यावा आणि हेच काम आपलं आर्थिक सुबत्ता आणेल, हेच काम आपलं त्या ठिकाणी कुठंतरी आपल्या घरात दोन पैसे येतील, आपला संसार नीट होईल, आपलं गाव नीट होईल, तालुका नीट होईल आणि त्याबरोबर गुणाकारानं शेती करून या देशाला, राष्ट्राला संपत्ती देणारा शेतकरीच असू शकतो, अन्य कोणी असू शकत नाही. हा निरोप या देण्यासाठी आज आम्ही या अकोली गावामध्ये आलो. इथं तरुण मंडळी यापुढे शेतकरी संघटनेचं काम करतील आणि शेतकऱ्याला प्रतिष्ठा मिळवून देतील, त्याच्या घरात चांगली अवस्था, चांगली अर्थव्यवस्था येईल अशी अपेक्षा करतो.
नक्कीच वसमत तालुक्याचे आता नवीन नियुक्ती झालेले जुनेद पठाण यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपल्याला सर्वप्रथम तर आपली नियुक्ती झालेली वसमत तालुका शहर प्रमुख म्हणून या निमित्तानं?
धन्यवाद आपले आणि आमचे जिल्हाध्यक्ष माननीय अडकिने सर यांचं सुद्धा मी फार मनापासून आभार व्यक्त करतो. आणि माझं म्हणणं हेच आहे की जो शेतकरी रात्रंदिवस काबाड कष्ट करून भल्या लॉकडाऊनसारख्या परिस्थितीतसुद्धा ज्याने देशाची आर्थिक स्थिती भक्कम केली, अशा शेतकरीच्या शेवटच्या घटकापर्यंत जोपर्यंत शेवटचा जो घटक आहे ते समृद्ध होणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा लढा चालू ठेवू आणि शेतकऱ्यांना संघटित करत राहू. कारण की जोपर्यंत शेतकरी संघट संघटित होणार नाही तोपर्यंत हे लाबाड लांडगे जे आहेत ते लोकांना भूलथापा देऊन वेगवेगळ्या दुसरे वाटं दाखवून लोकांची लाबाड लूट करत राहणार. याच ठीक आहे, धन्यवाद.
आपल्या काही पदनियुक्त झालेले मंडळी आहेत, अभिनंदन. आपल्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं पद भेटलेलं आहे, तालुका सचिव, काय सांगाल?
सर्वप्रथम मी अडकिने साहेबाचे आभार मानतो की त्यानं मला या पदाच्या लायकीचं समजिलं. आणि राहिला प्रश्न शेतकऱ्याच्या इथून पुढे जे काही समजा प्रश्न असतील त्यासाठी मी इमान इतबारे प्रयत्न करील, प्रामाणिकपणे प्रयत्न करील. आंदोलन जिथं जिथे असतील तिथंसुद्धा आम्ही संघटित होऊन गावातील प्रत्येक नागरिकाला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करेन.
आपल्यासोबत अजून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नवीन पद जाहीर झालेले कल्याणकर साहेब आहेत. काय साहेब, आपलं सर्व आता इथून पुढचं काम कसं असणार?
इथून पुढचं काम नंबर एक करूत आम्ही. आणि आता नवीन परिवर्तन महाशक्ती नव्यानं उदयाला आलेली आहे तिसरी आघाडी, आणि त्यांना भरघोस मतं देऊन त्यांना निवडून आणायचा प्रयत्न करू.
तर आपल्यासोबत अजून काही पदनियुक्त झालेले मंडळी आहेत, काय सांगा?
आहे. मी गंगाधर बापूराव खोकळे, अकोली, ज्येष्ठ तालुका प्रमुख आहे मी इथला तालुक्याचं. मी तालुक्याचं काम केलेलं आहे. कारण कसं आहे, लावटी साहेब होते त्यावेळेस, चव्हाण साहेब होते. ज्यावेळेस मला लावटी साहेब भेटले त्यांनी मला संघटित केलं. त्यावेळेस अधिकारी काय म्हणायचे, तुम्हाला जमीन विकावं लागेल म्हणले. त्यावेळेस साहेब मी हे तोपर्यंत जमीन विकणारच नाही. आमच्या वडिलांना सांगितलं वावर विकावं लागतंय. मी हे म्हणलं सरकार आहे काय पाहतो पाहतो सरकार संघ टक्कर खेळतो म्हणलं मी. म्हणून मी शेतकरी संघटनेचा झेंडा लावतो आणि आता कुठेही उभं राहतो. गावच्या लोकांची सुद्धा कामं केलेली आहेत आम्ही. बँकेने कुठे पैसे दिलेले, काटून घेतलेले पैसे शेतकऱ्याचे दिलेले गावामध्ये दहा लोकांचे आम्ही. या गावाल्याने मला साथ दिलेली आहे. तेरा कार्यकर्ते आहेत आमच्या इथले, त्याला मी साथ दिलेली आहे. त्या तेरा कार्यकर्त्यांनी मला, मी उजून कोणालाही कार्यकर्त्याला साथ देतो. मी कुठे जर काम असलं शेतकरी संघटनेचा आपण तयार आहे. मला शेतकरी संघटनेचा अभिमान आहे. कोणताही अधिकारी असो त्याच्या संग टक्कर खेळण्याची ताकद आहे मी यामध्ये संघटनेचा.
शरद जोशी, शरद जोशी.
तर नक्कीच आपल्यासोबत अजून काही पद नियुक्त झालेले नवीन मंडळी आहेत. काय सांगाल? तर सर्वप्रथम तर आपले अभिनंदन पद आपल्याला भेटल्याबद्दल. इथून पुढचं काम कसं असणार?
गोविंद मी गोविंदराव कदम. सर्वप्रथम ज्येष्ठ नागरिकांचे मी अभिनंदन करतो की मला गावातील शाखा प्रमुख अध्यक्ष केल्याबद्दल. मी माझा असणारा वेळातला वेळ काढून कार्यक्रमाला हजर राहून जिथं जिथं शेतकऱ्यावर अन्याय होईल त्याच्या विरुद्ध आम्ही लढू अशी शपथ आज घेतलेली आहे. आणि इथून पुढे जोशी साहेबांच्या हात बळकट करण्याकरता आम्ही शेतकरी संघटित आहेत. शेट्टी साहेबाजी.
तर नक्कीच स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आज बै- बैठक या ठिकाणी यासाठी आयोजित केली होती की नवीन जी काही पहिल्यांदा जी काही कार्यकारिणी होती ती बरखास्त केली आणि आज अ, तीन तारखेला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नवीन कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. सर्व अ, तालुक्यातील नागरिकांनी ही अ, लक्ष माहिती लक्षात ठेवावी आणि काही जरी शेतकऱ्यांची कामं असतील तर या सर्व शेतकरी नेत्यांकडे आपण जावं, जेणेकरून तुमची कामं सोप्या पद्धतीने मार्गी लागतील. तर मित्रांनो, आता या माहितीस्त माहितीसहितच थांबूयात. मी ज्ञानेश्वर सवणकर, हिंगोली वसमत, अकोली.